Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भाजप शहर कार्यालयात दर बुधवारी जनता दरबार, नागरिकांच्या समस्यांचे होणार निवारण. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणाच्या अनुषंगाने समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळावा, राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचाव्यात, याकरिता आठवड्याचा दर बुधवारी भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन भाजप प्रदेश पदाधिकारी आणि शहर पदाधिकारी यांनी सुरू केली असल्याची माहिती भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली. महापालिका निवडणुका लांबणीवर गेल्याने सध्या महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडत असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जात असताना लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याने अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आल्याने भाजप कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांचे समस्या सोडवण्यासाठी दर बुधवारी जनता दरबार घेण्यात येणार आहे. यामध्ये महापालिकेशी संबंधित विषयात माजी सभागृह नेते सुरेश पाटील नागरिकांना मदत करणार असून विविध अडचणीच्या निवारण करण्यासाठी सर्व प्रदेश पदाधिकारी जबाबदारी घेणार आहेत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना मोदीची महत्त्वाकांक्षी योजना असून ही योजना पोहोचण्यासाठी या योजनेचे सुकाणू समिती सदस्य विशाल गायकवाड दर बुधवारी भाजप कार्यालयात उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. आयोजित केलेल्या जनता दरबारात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तात्काळ नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पदाधिकारी यांनी प्रयत्न केले असून येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या जनता दरबारास मिळेल, अशी माहिती प्रदेश पदाधिकारी यांनी दिली.
सोलापूर भाजपा कार्यालयामध्ये सर्व प्रदेश पदाधिकाऱ्यांनी एक ठरवलं की दर बुधवारी जनता दरबार घ्यायचा. त्याची सुरुवात आज केलेली आहे. दुपारी तीन ते सहा जनता दरबार आज इथं झाला. पण भविष्यात येणारा जो बुधवार आहे ते सकाळी दहा ते एक या दरम्यान दरम्यान आम्ही घेत आहोत. महा आपल्या सोलापूर शहरामध्ये बुधवार हा सुट्टीचा दिवस असतो आणि अनेक सोलापूर शहर हे कामगारांचं शहर आहे आणि त्यांच्या समस्या छोट्या छोट्या समस्या असतात, पण त्यांना सोडवणं म्हणजे डोंगर उचलल्यासारखं त्यांना वाटत असतं. त्या लोकांसाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्या लोकांच्या समस्या सोडवण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. खरं तर त्या समस्या सुटणाऱ्या आमच्या स्तरावरच्या सुटणाऱ्या पण आहेत. काही समस्या आमच्या नेत्यांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. मग ते पालकमंत्री असतील, आमच्या जिल्ह्यातले सगळे आमदार असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवून ते दर बुधवारी जे जे निवेदन इथं जमा होतील ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. तुम्हाला आज एक दोन तीन ज्या समस्या आल्या त्याचं जर उदाहरण दिला तर इतक्या छोट्या छोट्या समस्या होत्या, पण गेली दोन चार महिने झाले ते प्रयत्न करतात पण त्यांच्याकडनं सुटल्या गेल्या नाहीत. एक छोटं उदाहरण आहे की एक कोंडू बहिरे म्हणून एक विद्यार्थी आहे, तो गरीब आहे, त्याला घरी अभ्यासाला जागा नाही, त्याच्यामुळं त्याला हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये ॲडमिशन पाहिजे होतं, पण गेली दोन तीन महिने झाले तो हेलपाटे मारत होता, पण त्याला काय तिथं ॲडमिशन मिळालं नाही. सुदैवानं आमच्या भारतीय जनता पार्टीचे डायरेक्टर नरसिंग मेंगजी तिथं होते, तिथं आहेत, त्यांना आम्ही एक फोन केला, त्यांनी सांगितलं की त्या विद्यार्थ्यांना पाठवून द्या, मी त्यांची सोय करतो. म्हणजे अशा एक किरकोळ समस्या आहेत. एक दुसरी समस्या भडंगे म्हणून आहेत, जे सिव्हिल मध्ये कर्मचारी होता तो नेत्र विभागामध्ये, तो त्याचा दुर्दैवी अंत झाला कॅन्सरमुळे चार महिन्यापूर्वी, आणि त्याची देय रक्कम जी आहेत त्याला आज तागायत मिळाली नाहीत. चोवीस डिसेंबरला त्या ज्या मुलीची मुलीचं लग्न आहे, पण आज तागायत त्याला त्या देय रक्कमा त्याला मिळाली नाही, लग्नामध्ये त्याला अडचणी येत होत्या, म्हणून आम्ही जे सिव्हिल सर्जन आहेत माने साहेब त्यांना फोन केला, त्यांनी त्वरित त्यांना पाठवून द्या, त्यांचे काय असेल ते देय रक्कम देण्याचा मी प्रयत्न करतो. म्हणजे अशा किरकोळ समस्या ज्या लोकांना राईच्या समस्या ते पा, पा, पर्वतासारख्या पहाडासारख्या वाटतात, अशा समस्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही कार्यालयात इथं बसलेलो आहेत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दर बुधवारी सकाळी दहा ते एक आपण या सोलापूर शहरातल्या लोकांनी त्या समस्या घेऊन याव्या अशा आपल्या माध्यमातून विनंती करतो.
शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज जे प्रदेश पदाधिकारी इथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये जमलेले आहेत आणि त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की ज्या जनतेच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी दर बुधवारी तीन ते सहा या वेळामध्ये जनतेच्या समस्यांची उकल करण्यासाठी ते इथे थांबणार आहेत. त्यांच्या कोणत्याही जन जनतेच्या नागरिकांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या असतील, महानगरपालिकेच्या संदर्भातल्या असतील, जिल्हा परिषदेच्या संबंधात असतील की पी डब्ल्यू डीच्या संदर्भातल्या असतील किंवा अगदी छोट्या छोट्या कार्यालयातल्या कामगारांच्या समस्या असतील, बिडी कामगारांच्या समस्या असतील, या वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांच्या समस्या असतील, पोलीस खात्याच्या संदर्भामधल्या समस्या असतील, अशा वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रयत्न करणार आहेत. याशिवाय शासन दरबारी ज्या समस्या असतील, शासनाच्या बाबतीतल्या ज्या समस्या असतील त्या आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडे म्हणजे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्फत वरिष्ठ नेत्यांकडे त्याची मागणी करून त्या समस्या सोडवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही अर्ज वरती पाठवणार आहोत आणि त्यांची उकल नागरिकांची जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा आम्ही इथे प्रयत्न करणार आहोत. सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात येऊन आपण आपल्या समस्या, आपण आपले अर्ज, आपण आपली नोंदणी इथे करावी आणि आपल्या समस्यांना इथे सगळ्यात प्राधान्य देऊन त्याचं सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.